OS news, प्रवाह सत्याचा.
श्री साईबाबा मंदिराचे चारही गेट साई भक्त ग्रामस्थांसाठी खुले करावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी शिर्डीत दोन गटाचा साई संस्थांवर भव्य मोर्चा काढण्यात आला. याविषयी इतर घटक पक्षांनी गेट खुले व्हावे ही चांगली बाब आहे, मात्र इतर महत्त्वाचे विषय प्रलंबित असताना त्यासाठी कधी मोर्चे निघाले नाही असा पलटवार करून गंभीर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. यावेळी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, माजी नगरसेवक प्रसाद शेळके, काँग्रेसचे कार्याध्यक्ष समीर शेख, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, मनसे शहर अध्यक्ष लक्ष्मण कोतकर, मनसे विद्यार्थी सेना अध्यक्ष प्रशांत वाघचौरे, रासपचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब काटकर, योहान गायकवाड, एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष पवार उपस्थित होते.
हे 8 दिवसापासून जो खेळ चाललेला आहे, ते चाणक्य गट त्यांच्या चाणक्य नीतीप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने मोर्चे काढलेले आहे. परंतु दोन्हीच्या मोर्चामध्ये एकच गोष्ट सर्वसामान्य वाटली की म्हणजे गेट चालू करावं. मला या मोर्चेकरांना एक विचारायचं आहे की त्यावेळी द्वारकामाईचं गेट बंद होतं, तिथले एका अधिकाऱ्याने ते लाडू बंद करून तिथं चप्पल स्टँड तयार केली होती. त्यावेळेस हे व्यापारी प्रत्येकाच्या जाऊन पाया पडले होते, प्रत्येकाला जाऊन विनंती करत होते का हे गेट चालू करावं, मात्र त्यावेळेस कुणी मोर्चा काढला नाही. मात्र आता अशी माहिती मिळाली की अनेक साडीवाले लोक जे बलाढ्य डिपॉझिट देऊन ज्यांनी दुकाने घेतले आहे त्या दुकानी या गर्दी नसल्यामुळे ते खाली करत आहे. ते गेट बंदचं कारण ते देऊन खाली करत आहे. एक हॉटेल आहे ज्या हॉटेलचे 3.5 ते 4 कोटी रुपये डिपॉझिट दिलेला आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्ट आता संपलेला आहे, तो माणूसही खाली करत आहे. एका प्रतिष्ठित माणसाचे त्या साई कॉम्प्लेक्समध्ये 32 दुकाने आहे, वेगवेगळ्या नावावर घेतलेल्या, वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेल्या त्या दुकाने आहे, त्या दुकानी सर्व खाली होत आहे. का म्हणून तर नाही ना, हा फक्त गेटचाच मुद्दा कॉमन म्हणून ठेवला, ह्यो एक सर्वसामान्याचा प्रश्न आहे. कारण आतापर्यंत आपण बघतो अनेक विषय आहे, त्यामध्ये नगर मनमाड रोड सारख्या विषयाला 10,000 लोक, काहींचे हात तुटले, काही एक्सपायर झाले, तेव्हा याला कळकळ वाटली नाही, तेव्हा नाही निघला मोर्चा. 18 मीटरचा रोड 33 कोटी रुपये येऊन पडलेले असताना एका बाबूच्या आग्रहा खातर, एका बाबूच्या हट्टापायी तो रोड होत नाही का? तो रोड का होत नाही? त्याच्यासाठी का तुम्ही मोर्चा काढला नाही? साईबाबाचे जे आपण म्हणता की कोरोना काळानंतर जे गेट बंद झालेलं आहे आणि ते गेट बंद झालेलं असताना आता तुम्ही ते चालू करा. माझं हे म्हणणं आहे की फुलाचा ज्या विषय ज्यावेळेस आला तेही कोरोना काळातच बंद होते, तो तुम्ही जाणून बुजून कोर्टात पाठवला.
या विषयावर गेट लगेच बंद करण्याची अपेक्षा तुम्ही कसं काय करता? कारण एका बाजूला या बलाढ्य जे लोक आहेत त्यांचा व्यापार कसा व्हावा, हे लोक कसे इथंच राहिले पाहिजे, आपले डिपॉझिट रिटर्न नाही गेलं पाहिजे म्हणून आपण गेट चालू करण्याचा हट्ट करता. परंतु फुलं हातावर ओणीवाले, हा शेतकरी याच्या व्यवसायासाठी ज्या फुलं बंद केलेलं आहे त्याच्यामुळे याचा व्यवसाय बंद झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाही का वाटलं आंदोलन करावा, मोर्चा करावा? अरे ह्यो स्वार्थ धरून तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला ही जनता भविष्यात माफ करणार नाही, कारण हे पब्लिक है, ये सब जानती है, एवढं तुम्ही ध्यानात ठेवायला पाहिजे. दुसरा विषय, फुलाच्या बाबत माननीय कोर्टात हा विषय चालू आहे. विषय चालू असताना कोणीतरी कोणाला तरी बोट लावून इथं पुनर्विचार याचिका दाखल होत आहे. अरे कशासाठी? हा गोरगरीब, हा फुटपाथवाला, हा सामान्य व्यवसाय करणारा माणूस हा तुमचा मतदार नाही का? त्याच्यासाठी तुम्ही आंदोलन केलं पाहिजे नाही का? मोर्चा काढला नाही पाहिजे का? त्यांनी पोट भरलं नाही पाहिजे का? हा मला त्यांना सवाल आहे. अजून विषय की या सर्वसामान्य जे कामगार आहे त्या कामगाराची इतकी वाईट अवस्था आहे, एक जरी सुट्टी चुकून झाली तर त्यांना अक्षरशः 900-900 रुपये कट करतात. या कॉन्ट्रॅक्टदाराचा उद्या तो माज चालू आहे, तो माज जिरवण्याचं काम तुम्ही मोर्चा माध्यमातून नाही करू शकत का? हा खरा माझा सवाल आहे. खऱ्या अर्थाने हे जे आहे स्वार्थापोटी काढलेले मोर्चे, राजकारणापोटी काढलेले मोर्चे असा आम्हाला भास होत आहे. आणि प्रॉपरली हे गेट चालू करता म्हणता सर्व गेट चालू होणार, त्याचा लोड वाढणार आणि त्या लोडच्या माध्यमातून नक्कीच इथं CISF येणार. कारण तो जर गेट चालू झाले तर ते लोक येणार जाणार, त्याची यंत्रणा जी आहे ती यंत्रणा वाढवण्यासाठी नक्कीच CISF आणावं लागणार ना. म्हणजे हाताने कोली घालण्याचं काम जर आपण करत असाल तर त्याला आमची काही हरकत नाही, परंतु त्या सिस्टीमनी ज्या पद्धतीने आपण या गोष्टी करत आहे, ज्या पद्धतीने करत आहे, याच्या सर्वसामान्याचाही विचार केला पाहिजे. कारण चांगल्या गोष्टीला आम्ही तुमच्या बरोबरच राहणार आहे. आम्ही चांगल्या गोष्टीला तुम्ही आम्हाला हाका मारा, आम्ही येणार आहे, परंतु या स्वार्थपोटी घेतलेला निर्णय या गोष्टीत आम्ही कोणीही म्हणजे अनेक पक्षीय लोक आहे हे आम्ही अजिबात राहणार नाही. कारण तुम्ही गोरगरिबाचा विषय डोक्यात नाहीच, ज्यावेळेस तुमच्यावर येणार त्यावेळेस तुम्ही एक होणार, ज्यावेळेस तुमच्यावर येणार त्यावेळेस तुम्ही विचार विनिमय करणार, ज्यावेळेस तुमच्यावर येणार त्यावेळेस तुम्ही आंदोलन करणार. ही जी भूमिका आहे ती सोडून द्या. कारण मी याच्या आधी बघितलं, कारण हे जे लोक आलेले आहेत, जे छोटे छोटे व्यवसाय काय म्हणतात की बाहेरून आलेले व्यवसाय करतात, अरे त्या लोकांनी तुमच्या 50,000 रुपयाच्या जमिनी 5 लाख रुपयाला घेतल्या, तिथले त्यांचे वावर अक्षरशः विकले, त्यांचे घरं विकले, त्यांनी ते परतीचे दोरं कापून इथं तुमच्या जमिनी घेऊन इथं राहत आहे आणि त्यांना तुम्ही संरक्षण देणार नाही का? कारण त्यांच्या माध्यमातून तुमचे शून्यातून तुम्ही वर आलेले आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही आज गर्भ श्रीमंत झाले. कारण त्यावेळेस त्यांच्या 5,000 रुपयाच्या जमिनी 50,000 रुपये जमिनी त्यांना 5-5 लाख रुपयात विकल्या गेल्या. त्याचं उदाहरणासहित मी सांगू शकतो. मग अशा लोकांना तुम्हाला सेफ्टी देण्याचं काम नाही का?
दुसरा विषय, हे जे राज्यकर्ते आहेत त्यांना एक सर्वसामान्य गोष्ट आहे, राज्य शासनामध्ये लोकांनी लोकांकरता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, आणि ज्या प्रतिनिधी म्हणून आपण निवडून देतो त्यांचं काम या लोकांसाठी राज्य चालवणं. मग तो फुटपाथवाला असेल, फिरवाला असेल, गुलाबवाला असेल का छोटे छोटे व्यापारी असेल किंवा सर्वसामान्य शेतकरी असेल, यांचं उपजीविका क्लिअर आहे का, यांना व्यवस्थित यांचं जीवन चालू आहे का, हे बघण्याचं काम राज्यकर्त्याचं आहे. परंतु राज्यकर्ता त्याबाबत डोळे झाकून मात्र या वेगवेगळ्या विषयाला मात्र तो हात घालत आहे, हे फार चुकीचं आहे. दुसरा विषय फुटपाथचा, तर फुटपाथवर दीनदयाल उपाध्याय फेरीवाले धोरणाअंतर्गत 780 लोकांचे सर्वे झालेले आहे सुरुवातीला. अजूनही काही लोक आहेत त्यांची अधिकृत नोंदणी झालेली आहे, ती पण ऑनलाईन. त्याबाबत मंजुरीसाठी कलेक्टर साहेबांनी पण तिथं मंजुरी पण दिलेली आहे. परंतु यांचा जो वेळ काढूपणा आहे का या लोकांना इथं उपजीविकासाठी यांचं जीवन हे सरळ करायचंच नाही, यांना कायम खडतर ठेवायचं, यांना कायम त्रास द्यायचा, या अशा माध्यमातून जे तुमचे विचार आहेत ते विचार पहिले काढले पाहिजे. तर हे शिर्डी एक जीवाने, एक दिलाने, एक विचाराने राहील. कारण एक मी एक विचार करतो की समजा मुख्यमंत्र्यांना फोन राहतो का इथं 50 रुपयाचं दाखला साहेब हे देत आहे, ते काय ऍक्शन होती, इथं राधाकृष्ण विखे पाटलांना फोन करून ती विषय क्लिअर होता. मग हे सर्व एकदम कॉमन विषय आहे गेट चालू करण्याचा. जर तुमच्या विचाराने घेतला तर तो एकदम कॉमन विषय आहे. विखे पाटलांनी फोन केला पाहिजे, विखे पाटलांनी त्या साहेबांना सांगितलं पाहिजे, शिवसाहेबांना, की ते गेट त्वरित चालू करा. हे कशासाठी, हे मोर्चे कशासाठी, कशाला जनतेला वेठीस धरायचं? मग माझं म्हणणं हे आहे की तुमच्या आता सत्ता आहे, मुख्यमंत्री तुमचा आहे, केंद्रातला पंतप्रधान तुमचा आहे, आणि राहिला साहिला हे 2 नंबरचं पद पालकमंत्री म्हणजे या जिल्ह्याचे मायबाप म्हणजे बाप अक्षरशः साहेब असताना हे जी परिस्थिती तुम्हाला मोर्चा काढण्याची येत असेल तर माझं एक त्यांना सांगणं आहे का तुम्ही सत्ता सोडा, सत्ता विरोधाच्या ताब्यात द्या, ते सरळ करतील, हेच त्यांना सांगणं आहे. आता विखे पाटलांचा एक गट आणि एक प्रॉपर भाजपचा एक गट, असा ह्यो जो गच्चा गोंधळ झालेला आहे, या गच्चा गोंधळामध्ये त्यांना माहिती आहे आपल्याला तिकीट कोणाला भेटल, पक्षाचं कोणाला नाही भेटल. मग हे प्रॉपर त्यांनी एक सिस्टीम आखलेली आहे की दोन्ही गट वेगवेगळे करून या दोन्ही गटाचे उमेदवार निश्चित करणे, ही त्यांची जी सिस्टीम आहे ती ह्या माध्यमातून आम्हाला दिसत आहे. कारण वेगवेगळ्या मिटिंगला वेगवेगळ्या नावं तेच देणे, वेगवेगळ्या विषयात वेगवेगळे हजर राहणे, हेच लोक राहणे, याचा अर्थ यांना एक जनतेचं काय घेणं नाही, यांना यांच्या राजकारणाचं पडलं आहे. कारण अनेक उदाहरण बघतो, नाही मला हे करावं लागेल माझं तिकीट मिळणार नाही, मला हे करावं लागेल माझं तिकीट मिळणार, अशी परिस्थिती आहे. म्हणून हे जे विखे गट भाजप आणि प्रॉपर भाजप गट हा गट हा याच्यात सक्रिय सहभाग घेऊन तेच चिट बी आपली आणि पट बी आपली, तोंडात गेलं तरी आपलं, ताटात पडलं तरी आपली, ही भूमिका त्यांची आहे असं मला वाटतं. खरं तर ज्या काही दिवसापूर्वी ते दोन जण ज्या जड बॅगी घेऊन आले होते तो विषय असेल, किंवा आता 2 दिवसापूर्वी जे हॉस्पिटलमध्ये एक गर्भ ज्या कचरा कुंडीमध्ये पडलेला असेल तो विषय असेल, त्या माध्यमातूनच ज्या गोरगरीब लोक जे पेशंट आहेत त्यांना त्या गोळ्या भेटत नाही, वेगवेगळ्या पद्धतीने जे औषध भेटत नाही, बाहेरून आणायला लावत्या, अशा विषयासाठी तुम्ही का मोर्चा काढत नाही? हा विषय खरा आहे का? याच्यासाठी खरे मोर्चे काढले पाहिजे. सर्वसामान्याच्या विषय, सर्वसामान्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या विषयी तुम्ही खरा मोर्चा काढला असं. आणि गेट चालू करणे, बंद करणे, आयबीचा काय रिपोर्ट आहे, गुप्त विभागाचा काय रिपोर्ट आहे, ते समजा अधिकारी ते बसून करणारच आहे ना. तो गेटचा विषय बाजूला ठेवून ह्या विषयात तुम्ही उतरा, आम्ही तुमच्या बरोबर उतरू, यात काही शंका राहणार.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.